चला आज आपण बनवूया चमचमीत भरल्या वांग्याची भाजी. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सात आठ लसण पाकळ्या, अर्धा इंच आलं, चार पाच हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस, कोथिंबीर घालून पाणी न घालता बारीक वाटण करून घेऊ. बारीक वाटण झाले आहे. आता एका ताटामध्ये एक वाटी शेंगदाण्याचा कूट, मिक्सरला बारीक केलेलं वाटण, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा घरगुती मसाला व थोडेसे मीठ घालून त्यामध्ये तीन चमचा तेल घालूया. तेल घातल्यानंतर सर्व एकजीव करून घेऊ. सारण एकजीव झाले आहे. मी येथे अडीचशे ग्राम म्हणजेच पावशेर वांगी घेतली आहे. ते स्वच्छ धुवून चार भागामध्ये कापून मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवले. आता वांग्यामध्ये सारण घालूया. वांग्यामध्ये सारण दाबून व व्यवस्थित भरून घेऊ, जेणेकरून सारण हे बाहेर निघणार नाही व वांग्याला चिटकून राहील. वांग्यामध्ये सारण भरून झाले. आता फोडणीसाठी गॅसवर कुकर ठेवून त्यामध्ये एक चमचा तेल घालून घेऊ. तेल तापल्यावर त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, एक बारीक कापलेला कांदा घालूया. कांद्याला हलका सोनेरी रंग होईपर्यंत परतून घेऊ. कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. त्यामध्ये एक टोमॅटोची पेस्ट घालूया. मिक्स करून तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. छान असं तेल सुटलेलं आहे. आता सुके मसाले घालूया. अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, पाव चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा धनेपूड, पाव चमचा घरगुती मसाला, अर्धा चमचा हळदी पावडर, थोडीशी कोथिंबीर मिक्स करून दोन मिनिट परतून घेऊ. सुके मसाले परतून झाले की लगेच वांगी घालूया. वांग्याचं उरलेलं सारणसुद्धा यामध्ये घालून घेऊया. आपण पहिलेसुद्धा मीठ घातले आहे, त्यामुळं आता थोडेसे मीठ घालूया. हलक्या हाताने मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून तीन मिनिट वाफवून घेऊया. तीन मिनिट झाले आहे. तुम्ही बघू शकता वांग्याचा रंग बदललेला आहे. मिक्स करून घेऊ. त्यामध्ये दीड ग्लास गरम पाणी घालूया.
गरम पाण्यामुळे भाजीला रंग एकदम छान येतो. मिक्स करून कुकरला झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घेऊ. दोन शिट्ट्या झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता भाजीला किती छान रंग आलेला आहे. वांगेही मस्त शिजलेली आहे. आता बारीक केलेली कोथिंबीर घालूया. चला तयार आहे चमचमीत भरलं वांग्याची भाजी. ही रेसिपी एकदा नक्कीच करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.